महाराष्ट्रातल्या जनतेशी आज संवाद साधला. यावेळी त्यांनी राज्यातले सर्व कार्यक्रम रद्द झालेले असल्याचं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सर्व प्रकारचे धार्मिक कार्यक्रमांवर पूर्णपणे बंदी असल्याचं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. सर्दी खोकला असेल तर कोविड हॉस्पिटलमध्ये जा असं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला संचारबंदीचं पालन करण्याचं सुद्धा आवाहन केलेलं आहे.
सर्व महाराष्ट्राला मी कोरोनापासून सुरक्षित ठेवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतो आहे आणि हा माझा महाराष्ट्र मला हे एवढे सगळे साथी सोबती मिळाल्यानंतर हा वाचणार आणि तो आपण वाचवणार. पण जर कोणी याचा दुरुपयोग करून कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ, मग ते नोटाला थुकी लावून पसरवणं, वेगवेगळे काही इशारे देणं, असा जर का प्रयत्न केला तर कोविडपासून मी माझी जनता वाचवेन. पण तुम्हाला मी इशारा देतोय, तुम्हाला माझ्या कायद्याच्या कचाट्यातून कोणीही वाचवू शकणार नाही, अजिबात नाही. त्याला वाचण्यात दुसरं औषध नाही. रामनवमी घरामध्ये साजरी झालेली आहे, तसंच इतर धर्मियांनी सुद्धा, इतर पंथीयांनी सुद्धा, इतर समाजाने सुद्धा आपापले जे काही सण वार उत्सव किंवा काही इव्हेंट असतील ह्या आता करायच्या नाहीत, त्या होणार नाहीत. मग ती कोणती क्रीडा स्पर्धा असो किंवा कोणती असो, ती आता होणार नाही. पुढची सूचना येईपर्यंत याला परवानगी दिली जाणार नाहीये. सर्दी, खोकला, ताप यासारखी लक्षणं आढळत असतील तर आपण सर्वसाधारण डॉक्टर, दवाखाने किंवा हॉस्पिटलमध्ये जाऊ नका. याचं कारण असं की न जाणो दुर्दैवाने जर का कोणी कोविडग्रस्त असेल, कोरोना पॉझिटिव्ह असेल, तर कळत न कळत आपण हा संसर्ग त्या डॉक्टरला किंवा त्या हॉस्पिटलला करून देऊ देतो. मग ते हॉस्पिटल कदाचित बंद करण्याची वेळ येऊ शकते. म्हणून सर्दी, खोकला, ताप, न्यूमोनियासारखी जर काही लक्षणं असतील तर तुम्ही फक्त आणि फक्त कोविडसाठी जी हॉस्पिटल्स आहेत आणि कोविडसाठी जी आरोग्य चाचणी केंद्र आहेत तिथेच जा, तिथेच चाचणी करा. तिथेच चाचणी करून आपल्याला सांग सांगण्यात येईल की बाबा आपण ह्या दवाखान्यात जा किंवा हॉस्पिटलमध्ये जा किंवा ह्या हॉस्पिटलमध्ये जा. भाजी मार्केटमध्ये जाताना सुद्धा मी पुन्हा पुन्हा सांगतोय की रोज आपण भाजी मार्केट उघडी ठेवतो आहोत, चोवीस तास उघडी ठेवतो आणि चोवीस तास नाही दिवसभर ती उघडी राहत आहेत. मग कशासाठी गर्दी करताय, का गर्दी करताय? आपल्या सोयीसाठी आम्ही ही वेळ वाढवून देतोय. काही अन्य देशामध्ये आणि इतर राज्यात जर का आपण बघितलं तर आठवड्यातून एक दिवस, आठवड्यातून दोन दिवस, दिवसामध्ये दोन तास, दिवसामध्ये चार तास ही अशी दिली जात आहेत. आपण तर चो जवळपास चोवीस तास म्हणजे जास्तीत जास्त वेळ ही उघडी ठेवतोय. मग का गर्दी करताय? थोडंसं गर्दीत सुद्धा एक अंतर ठेवून राहा ना.
यानंतर एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आपण बघणार आहोत. लॉकडाऊनमध्ये सुद्धा साईबाबांच्या तिजोरीमध्ये कोट्यवधी रुपयांचं दान गोळा झालेलं आहे. कोरोनाच्या काळात सुद्धा तब्बल एक कोटी दोन लाखांचं दान जमा झालेलं आहे. भाविकांकडून ऑनलाईन देणग्या मोठ्या प्रमाणावर साई दरबारामध्ये पोहोचत आहेत. सतरा मार्च पासून साई मंदिर बंद आहे, तरी सुद्धा ऑनलाईन देणग्या मोठ्या प्रमाणावर आल्याचं पाहायला मिळत आहे. आपण बघितलं देशामध्ये आणि राज्यामध्ये लॉकडाऊन असताना सुद्धा साईबाबांना कोट्यावधींचं दान मिळालेलं आहे. सतरा मार्च पासून साई मंदिर बंद आहे आणि कोरोनाच्या सावटाखाली अठरा दिवसामध्ये तब्बल एक कोटी दोन लाखांचं दान मिळालेलं आहे. ऑनलाईनच्या माध्यमातून भाविकांनी या देणग्या दिलेल्या आहेत. तर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर साई संस्थांकडून सुद्धा मुख्यमंत्री सहायता निधीला आतापर्यंत एक्कावन्न कोटी रुपयांची मदत करण्यात आली आहे. त्यामुळे साईबाबांच्या श्रद्धेपोटी अनेक भाविक जे आहेत ते साईबाबांना ऑनलाईन देणग्या देताना दिसत आहेत. यानंतर बघूया पुढची बातमी. लातूरमध्ये आठ जणांना कोरोनाची लागण झालेली आहे. दिल्लीवरून आलेल्या प्रवाशांना कोरोनाची लागण झाली आहे. लातूरमधल्या कोरोना रुग्णांचं दिल्ली कनेक्शन समोर आलेलं आहे. कोरोनाचा मराठवाड्यातील ग्रामीण भागामध्ये सुद्धा शिरकाव पाहायला मिळतोय. नितीन बनसोडे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. नितीन, लातूरमधल्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा आता कोरोना पसरलेला दिसतोय आणि याचं कनेक्शन थेट दिल्लीला त्या कार्यक्रमात जात आहे.
नक्कीच लातूर जिल्हावासियांसाठी अत्यंत धक्कादायक ही बातमी आहे, कारण आजपर्यंत लातूर जिल्ह्यामध्ये एकही कोरोना रुग्ण सापडलेला नव्हता. मात्र एकाच दिवशी आठ कोरोना रुग्ण सापडल्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. आणि हे सगळे जे रुग्ण आहेत ते सगळे रुग्ण हे दिल्लीवरून आलेले आहेत असे असं समोर येत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दोन दिवसापूर्वी या ठिकाणी लातूर जिल्ह्यातल्या निलंगा येथे आलेले आहेत आणि त्यानंतर प्रशासनाने त्यांना ताब्यात घेतल्यानंतर ह्या आठ जणांचा अहवाल पॉझिटिव्ह आलेला आहे. एकूण वीस जणांची तपासणी यावेळी करण्यात आली होती आणि या वीस जणांपैकी आठ जणांचा अहवाल जो आहे तो पॉझिटिव्ह आलेला आहे. त्यामुळे लातूरमध्ये एकंदरीतच पाहायला गेलं तर आता वातावरण भीतीचं निर्माण झालंय.
अगदी ग्रामीण भागामध्ये भीती पसरायला लागलेली आहे आणि कुठेतरी दिल्लीवरून आलेले हे रुग्ण आहेत. कोकणामध्ये पण आपण बघितलं.